काल मी आपल्या राज्याचे लोकप्रिय व कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांची मुंबई येथे भेट घेतली. या भेटीदरम्यान उमरेड तालुक्यात असेल, भिवापूर तालुक्यात असेल, कुही तालुक्यात असेल, इकडे आमच्या बाजूला भंडारा जिल्ह्यातील पवनी असेल, तुमसर असेल, इकडे रामटेक असेल, या भागामध्ये GSIच्या सर्वेक्षणानुसार जे खनिज संपत्ती दडलेली आहे, GSIच्या रिपोर्टनुसार सांगितलं जातं जवळपास 50,000 कोटी रुपयाचे खनिज संपत्ती या ठिकाणी सोनं असेल, टंगस्टन असेल, कॉपर असेल आणि इतर धातू या ठिकाणी या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणात आहेत. आणि म्हणूनच मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजींना काल भेटून विनंती केलेली आहे, ज्याप्रमाणे गडचिरोली एक स्टील हब म्हणून ते जागतिक दर्जाचं स्टील हब म्हणून विकसित करतात आहे, त्याचप्रमाणे उमरेड, भिवापूर, कुही तालुक्याचा हा भाग मिनरल हब म्हणून त्यांनी विकसित करावा, जेणेकरून या भागाचा विकास होईल, या भागातील युवकांच्या हाताला फार मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील, या भागातील शेतकरी सुखी आणि समृद्ध आणि संपन्न होतील. आणि मला विश्वास आहे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी या विषयात सकारात्मकपणे लक्ष देतील आणि लवकरच या विषयाची उच्चस्तरीय बैठक घेऊन या विषयाला कशा प्रकारे मार्गी लावता येईल याकरिता देखील माननीय देवेंद्रजी प्रयत्न करतील, हा मला विश्वास आहे.